करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, अमावस्या. समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. अमावस्या म्हटली की आपल्या पायाखालची जमीनच सरकते, कारण पौर्णिमा असेल तेव्हा आपला देह घाबरत नाही, परंतु अमावस्या म्हटली की आपल्या प्रत्यक्षपणे देहाचा थरकाप उडतो. असं का होतं? भूत प्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शनी. उत्तमाची ओवी आपल्याला प्राप्त करून दिली. अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, स्मरण नक्कीच हवं. आपल्यामध्ये असणारा भय, आपल्यामध्ये असणारी भीती कशामुळे जाणवत असते? चिंतेमुळे. कारण का? आपल्याला माहीत होतं का की अमावस्यालाच भूत प्रेत दिसत असतात आणि पौर्णिमेला गायब होतात? असं आहे का हो? बघा, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. पण आपल्यातली भीती, आपल्यातलं भय काढेल कोण? जर आपण एकटेच घरामध्ये बसलेलो आहोत, संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्तीचा टाईम आहे, दिवा लावलेला आहे, दिवा जळो देवापाशी, उजेडे पडो सर्वांपाशी, एवढं बोलल्यानंतर लाईट गेली. काय हो, आपला थरकाप उडतो? कारण का भीती जाणवते. मी घरामध्ये एकटाच आहे आणि लाईट सुद्धा गेलेली आहे. अहो, हॉलपासून बेडरूमपर्यंत जायला भीती, परंतु लाईट असताना हॉलमधून बेडरूमपासून, बेडरूमपासून किचनपर्यंत, तेव्हा भीती जाणवत नाही. मग असं का होतं? आपण संपूर्णपणे जर पाहायला गेलो, अंधाराला घाबरत असतो. तो अंधार म्हणजे अमावस्या.
तो आपल्यातला जो अज्ञान आहे ना तो बाजूला सरला पाहिजे. मग अज्ञान केव्हा बाजूला सरेल? त्यासाठी आपल्याला प्रार्थना का दिली? अज्ञान मूल हरणम जन्म कर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादोदकं पिबेत. सर्वजण ज्ञान शिकवायला आलेत, पण आपल्यामधला जो अज्ञान आहे ना तो कोणी बाजूला सारत नाही. त्यासाठी परमेश्वरच असावा लागतो. म्हणजेच काय, अमावस्या म्हटली की रात्रीची झोप लागत नाही, सारखं त्या घड्याळाकडे आपण पाहत असतो. अहो बाजूच्या दरवाजाची कडी वाजते, आपल्या जीवामध्ये धगधग. विचार करा, रात्रीची झोप लागत नाही. कारण का? कुणी आलं तर, म्हणजे आपण मनाशी ठरवून दिलेलं आहे, कोणी येत तर नाही, परंतु आपला भास असतो. आता उन्हामध्ये चालत असताना आपली सावली रस्त्यावर पाहायला मिळते. मग तसंच बघा, ज्यावेळी आपण लाईटमध्ये आपल्या घरामध्येच फिरत असताना आपली सावली भिंतीवर पाहायला मिळते, बरोबर? परंतु ज्यावेळी लाईट जाते त्यावेळी आपली सावली गायब होते. म्हणजेच काय, आपल्यामधला जो अज्ञान आहे तो जेव्हा बाजूला सरेल ना तेव्हा आपल्यातला संपूर्णपणे भीती, भय नक्कीच दूर होईल. समर्थ म्हणाले, आपल्याला कुठे जायचं आहे, कोणी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी जायचं आहे, परंतु आपल्या बघा देहामध्ये संपूर्णपणे धगधग की मला एकट्यालाच जायचं आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, रात्रीची वेळ आहे, परंतु जाणं तर भागच आहे. मग शेवटी माझ्यासोबत कोणीही नाही आहे, नाही माझा मित्र, नाही माझ्या घरचे, शेवटी मला एकट्यालाच प्रवास करायचा आहे. समर्थ म्हणाले, अरे बाळा, ज्यावेळी तू या पृथ्वी तलावर आलास त्यावेळी तू एकटाच आलास, सोबत कोणीही आलं नाही आणि जाताना सुद्धा तुला एकट्यालाच जावं लागणार आहे.
मग या अंधाराला तू घाबरून राहिलास. प्रवास तर आपल्याला उत्तमाचा करायचा आहे, पण सोबत कोणी नाही आहे म्हणून आपण प्रवास थांबायचा का? नाही थांबवायचा. स्मरण करायचं, परमेश्वराचं स्मरण करताच समर्थांनी दिलेली शिकवण आपल्या पिंडामध्ये रुजवायची. काय ओवी लिहून ठेवलेली आहे? अरे भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. काय मागणी केली होती, काय पुरवठा केलेला आहे? अरे तुला जिथे जायचं आहे परमेश्वराच्या चरणी निवेदन ठेवून घराबाहेर पड. ज्या प्रकारे जसा तुला नेलेला आहे संतोषनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हापाशी. जसा तू तिकडे गेलेला आहे तसा त्या पद्धतीने तुला परत आणण्याचं कार्य परमेश्वरच करणार आहे. कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ. हा विश्वास असला पाहिजे. आपल्या घरामध्ये एखादं फुलपाखरू आलं मोठं किंवा एखादा किडा आला तरी आपण घाबरतो, कोणीतरी आलेलं आहे. परंतु तो अंधारामध्ये आलेला आहे, उजेडामध्ये येतो, बरोबर की नाही? परंतु आपण आपल्यातला भीती, आपल्यातला भय बाजूला सारायचा आहे. अजून एक समर्थाने उत्तमाचा बोध दिलेला आहे. आपल्यामधला अज्ञान, आपल्यामधला भय अजून केव्हा येतं बघा. आपण एखाद्या स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत, परंतु स्पर्धेमध्ये जेव्हा आपण खेळत असतो, स्पर्धेमध्ये आपण उतरलेलो असतो, ती स्पर्धा आपल्याला जिंकायची आहे, परंतु तेवढं आपल्याला कार्य आपल्याला करता आलं पाहिजे. हा विश्वास असला पाहिजे ना, तरच ती स्पर्धा जिंकू. आणि आपल्यातला अज्ञान बाजूला सारून जी भीती आहे ते नक्कीच बाजूला सरेल ना. आपण एखाद्या ठिकाणी जायचो, दररोज बघा एखादा मार्ग असायचा, एखादा झाड असायचा, त्या झाडाजवळ आपण दररोज जायचो. पंधरा दिवस गेले, वीस दिवस गेले, आपण दररोज चालत जायचो, संध्याकाळचा एक राऊंड मारायचो आणि संध्याकाळी बघा घरी आल्यावर आंघोळ करून बसायचो. परंतु हा दिनक्रम चालू असताना तेव्हा एक व्यक्ती आपल्याला येऊन भेटली आणि त्या व्यक्तीने सांगितलं की बाळा, त्या झाडाजवळ जात जाऊ नकोस, कारण ते झाड, त्या झाडांवर वारा नसला तरी त्याची पानं हालत असतात. आता आपल्याला पंधरा दिवस राहून मारून आलो, आपल्याला काही जाणवलं का? नाही, आपण आनंदात गेलो, आनंदात आलो. परंतु आपल्याला कोणीतरी भीती दाखवली, आपल्यामध्ये भय आणून ठेवलेलं आहे. आता त्या रूटने आपण जाणार का परत? आणि जाताना परत त्या झाडाकडे सारखं टकमक पाहणार, पानं हलतात काय? नाही हलत. म्हणजेच काय, आपल्यामध्ये एखादी बीज पेरली ना, ती शेवटपर्यंत राहते. पंधरा दिवस तर काही जाणवलं नाही ना, मग तीच ओवी समर्थांनी प्राप्त करून दिली. भूत प्रेत संबंधादी रोग व्याधी समजते. हे रोग आहे, हे आजार आहे, ही मनाची चिंता आहे. चिंतेमध्ये आपल्याला अनेक प्रकारे त्रास होत असतो. आणि एखादी बघा आपण भीती मनाशी बाळगून ठेवली ना, त्या चिंतेमध्ये आपण आजारी पडतो. इतका आजारी पडतो ते आपण सर्व मनावर घेऊन ठेवतो. थोडंसं काही पत्र्यावर जरी दगड पडला किंवा एखादा पक्षी येऊन थांबला तरी आपल्या जीवामध्ये धगधग, काय आलंय, कोण आलंय, म्हणजे विचार करा, एवढं आपण घाबरून राहिलेलो आहोत. समर्थांनी उत्तमाची ओवी पुन्हा एकदा प्राप्त करून दिली. ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न भाती जाण, अपमृत्यू काय करी. कोणासाठी लिहून ठेवली? पशुपक्ष्यांसाठी नाही, फक्त मनुष्य देहासाठी. आपण स्मरण करत असताना मनपूर्वक आपण केलं पाहिजे, मनाशी ठाम पाहिजे.
आणि कुठेही जरी आपल्याला नेलं, आपल्याला कुठेही प्रवास करायचा असला तरी आपण स्मरणामध्ये असलं पाहिजे. आपण स्मशानामध्ये जायला घाबरतो काय हो, पण शेवटी आपल्याला तिथे जाणंच आहे. परंतु आपल्याला भीती वाटते, परंतु तिथे भियायचं कारणच नाहीये, घाबरण्याचं कारणच नाहीये. तरीसुद्धा आपल्यामध्ये एक प्रकारे अज्ञान आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलाय. आले आपण परदेशात, जवळी नाही बंधुभ्रात, भेटलासी तू परमार्थ. कारण का, सोबत कोणीही जरी नसलं तरीसुद्धा आपल्यामध्ये स्मरण असलं पाहिजे. जिथे आपल्याला जायचं आहे तिथे निवेदन ठेवूनच नक्की घराबाहेर पडलं पाहिजे. कारण कलियुग आहे. या कलियुगामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि स्मरण करूनच नक्कीच बाहेर पडलं पाहिजे. कारण स्मरणाशिवाय गत्यंतर नाही. स्मरण असेल तर समर्थ म्हणाले, काळाची बा उडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. कोणाची हिंमत होणार नाही. अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, चंद्र असो किंवा सूर्य असो, जोपर्यंत तुझी पुण्याई शिल्लक आहे तोपर्यंत तुझ्या या देहाला कोणी हात लावू शकणार नाही. फक्त पुण्याई वाढली पाहिजे. मग ती पुण्याई वाढेल कशी? चा सद्गुरूशी शरण. एवढंच मात्र सांगणं आहे ना. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, सूर्यासी करावे नमस्कार, चंद्रासी करावे नमस्कार, श्री सद्गुरूंसी करावे नमस्कार, साष्टांग व्हावे. जय जय रघुवीर समर्थ.